आगामी काळातील गुढीपाडवा, रमजान ईद तसेच श्रीरामनवमी या सणांच्या तसेच नागपूर येथे घडलेल्या अप्रिय घटनेच्या अनुषंगाने आज दिनांक 24/3/2025 रोजी 5:30 वाजताच्या दरम्यान कर्नाळा भाजी मार्केट पनवेल या ठिकाणी दंगा काबू योजनेची रंगीत तालीम घेण्यात आली. सदर दंगा काबू योजनेच्या रंगीत तालमीत स्वतः पोलीस निरीक्षक गुन्हे सह 2 सहपोलीस निरीक्षक, 2 पोलीस उपनिरीक्षक आणि 30 पोलीस अंमलदार, बीट मार्शल क्रमांक 1, 2, 3, 4 व 5 वरील अंमलदार, पनवेल मोबाईल 2 वरील अंमलदार यांच्यासह नवी मुंबई महानगरपालिका पनवेल अग्निशामक विभागाची MH 46 BM 3514 या क्रमांकाची फायर बंबसह एक अधिकारी आणि 7 कर्मचारी उपस्थित होते.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक पटेल, गुन्हे, पनवेल शहर पोलीस ठाणे. आगामी सण आणि उत्सव जे येणार आहेत त्या काळामध्ये एखादा जर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तो कशा पद्धतीने हाताळावा याकरिता आज रोजी कर्नाळा भाजी मार्केट या ठिकाणी दंगल काबू योजना राबवण्यात आलेली होती. सदरवेळी पनवेल शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री ठाकरे साहेब तसेच 20 ते 22 25 कर्मचारी सदरवेळी हजर होते. यावेळी जे दंगल काबू योजनेच्या वेळी जे नागरिक जमा झाले होते त्यांना शांतता राखण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. नाही, नागरिकांचा बघण्याचा दृष्टिकोन असा होता की पोलीस अशा वेळेस कशा प्रकारे कारवाई करतात किंवा ज्या सरकारी यंत्रणा आहेत, फायर ब्रिगेड आहे किंवा हॉस्पिटलचे अँब्युलन्स वगैरे आहे, त्या कशा प्रकारे या एखादा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला किंवा दंगल झाली तर त्या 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 ठिकाणी किंवा त्यावेळी कशा प्रकारे प्रतिसाद करतात ते या ठिकाणी जमलेल्या लोकांनी पाहिलं.
Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.